नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. तब्बल पंधरा नगरसेवक देणारा भाजपला सोडचिठ्ठी. ज्या भारतीय जनता पक्षाने शिवसेना पक्ष फोडला, शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष देखील फोडला, त्याच भारतीय जनता पक्षाला आता रोज नवीन धक्के बसत आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भारतीय जनता पक्षामध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललं जात असल्याची सल आता कार्यकर्त्यांमध्ये दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तसेच आयारामांना पक्षात संधी दिल्यामुळे निष्ठावंत कार्यकर्ते दुखावले गेले आहेत. त्यामुळे अनेक नेते भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देत आहे. असाच एक नेत्यांनी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. घराणेशाही आणि हुकुमशाहीला कंटाळून भाजपला सोडचिठ्ठी देत असल्याचं त्यांनी आपला भावना व्यक्त केली आहे. संदीप कसपटे या नेत्यांनी आपल्या भारतीय जनता पार्टी पक्षातील पदाचा राजीनामा दिला आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या घराणेशाहीला कंटाळून राजीनामा देत असल्याची खंत संदीप कसपटे यांनी व्यक्त केली आहे. तसेच मी एकटा नसून, नाराज नसून अजून जवळजवळ पंधरा माजी नगरसेवक या ठिकाणी राजीनामा देण्याचे तयारीत असल्याचं कसपटे यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांना लिहिलेल्या पत्रात खळबळजनक खुलासा केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरोखर भारतीय जनता पक्षामध्ये निष्ठावंतांना डावललं जात आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.